सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय. एकाच रात्रीत ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जोरदार पावसामुळे अनेक गावांचा बार्शी तालुक्याशी संपर्क तुटलाय. शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. यामुळे शेतकरी संकटात सापडला असून तातडीने मदतीची मागणी करत आहेत.
मुसळधार पाऊस, पाण्याखाली गेलेली शेती, तुंबलेले रस्ते, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरची निराशा. बार्शी तालुक्याला जोरदार पावसाने झोडपून काढले. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे आगळगाव मंडळात तब्बल ऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे चांदणी नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. या जोरदार पावसामुळे आगळगाव, उंबरगे, कळंबवाडी, काटेगाव, खडकोणी, चुंब, भानसळे, कोरेगाव, धामगाव यांसारख्या अनेक गावांचा बार्शी तालुक्याशी असलेला संपर्क तुटला आहे. अनेक ठिकाणी ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. सर्वात मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. खरीपातील प्रमुख पिके जसे की सोयाबीन, उडीद, मूग, कांदा, भुईमूग यामध्ये पाणी साचल्याने मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. अनेक शेते पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे सोयाबीन चिखलात गाडले गेले आहे आणि कांद्याच्या शेतात पाणी झाल्यामुळे ते सडू लागले आहेत. या अनपेक्षित नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले असून पुढील हंगाम धोक्यात आला आहे. त्यामुळे तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत जाहीर करण्याची मागणी शेतकरी सरकारकडे करत आहेत.